नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनेलवर तुमचे स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये जय हिंद लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दे सलामी त्या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत देहात प्राण आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई येथे बंधुभावाचे व्रत आहे. त्या सुंदर देशाचे नाव भारत देश असे आहे. तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा, नाभी पकडत गातो नित्य पराक्रमाची गाथा. रंग बलिदानाचा तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने, स्वर उडती पक्षी नाभी, आनंद आज उरी नांदे. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारतमातेला वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगल प्रभात, देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला. Like, share, subscribe please. धन्यवाद.